नमस्कार मित्रांनो, राज्यातील मुलींच्या शिक्षणासंदर्भात अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. तर आता मुलींना यापुढे व्यावसायिक उच्च शिक्षण घेण्यासाठी कुठलीही फी भरण्याची आवश्यकता राहणार नाही, अशा पद्धतीचे उच्च शिक्षण मंत्री जे काही चंद्रकांतदादा पाटील आहेत त्यांनी माहिती दिलेली आहे. काय आहे सविस्तर अशी माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मी घोषणा करेन, त्यामुळे तुम्ही डबल टाळ्या वाजवाल. जूनपासून महाराष्ट्रातल्या एकाही मुलीला medical, engineering, law, M B A सहित कुठल्याही कोर्सला एक रुपयाही फी भरावी लागणार नाही. परभणीला एका मुलीने आत्महत्या केली आहे आणि चिठ्ठी सापडली की ज्या चिठ्ठीत ती असं लिहिते आहे की सरकार माझी आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्यांची निम्मी फी भरते, मेडिकल इंजिनिअरिंग सहित, अगदी डीम युनिव्हर्सिटी सहित, याबद्दल आभार, पण उरलेली निम्मी फीसाठी कॉलेजने, विद्यापीठाने बाहेर काढलं, त्यामुळे मी आत्महत्या करत आहे. ते रात्री दोन वाजता मला हे सांगतात. तर म्हटलं सर ही खूप वाईट घटना आहे. त्यामुळे वाईट घटना काय, उद्या सकाळी सात वाजता आपल्याला घोषणा करायची आहे की महाराष्ट्रातल्या एकाही मुलीला आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर फी भरावी लागणार नाही. म्हटलं सर हे तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, तुमच्या तोंडून बाहेर पडणारा प्रत्येक शब्द हा कायदा असतो, तुम्ही पहिलं बोलायचं असतं मग कायदा होतो. तरी माझं असं मत आहे की थोडं मला वेळ द्या कॅल्क्युलेशन करायला की आपण निम्मी फी भरतो तर किती भरतो, पूर्ण फी भरली तर किती लागतील. तुम्ही you believe दिवसभरात चार वेळा फोन आला, कॅल्क्युलेशन झालं की नाही, कॅल्क्युलेशन झालं की नाही, कॅल्क्युलेशन झालं की नाही. आणि मग मी त्यांना कॅल्क्युलेशन सांगितलं आणि त्यांनी ऑन स्पॉट निर्णय दिला की दादा, मी त्यांना दोन भाग सांगितले. मराठा आंदोलन खूप जोरात चालले, म्हटलं मराठा समाजातल्या मुलींची निम्मी फी भरतो ती पूर्ण भरली तर तीनशे कोटी लागतील आणि सगळ्या मुलींची भरली, जात धर्म पंथ भाषा काही नाही, सगळ्यांची भरायची, तर अजून सातशे कोटी लागतील. आता हजार कोटी ही तशी छोटी अमाऊंट नाही, पण ते म्हणलं डन, फाईल मूव्ह करा. आणि निर्णय झाला की ह्या जूनपासून ह्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही माझ्या बहिणीला मेडिकल, इंजिनिअरिंग, पॉलिटेक्निक जेवढे जेवढे सहाशे बेचाळीस कोर्सेस आहेत, नव्याने दोनशे कोर्सेस आपण वाढवतो आहोत की ज्याला निम्मी फी पण नव्हती, म्हणजे त्यात बी सी एस वगैरे आहे ते पण आपण वाढवतो आता. अशा आठशे कोर्समध्ये मुलींना एक रुपयाही फी भरावी लागणार नाही, असा मोठा निर्णय झाला.